नमस्कार मंडळी, मी विजया आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजचा विषय आहे उन्हाळ्यात आहारामध्ये प्रामुख्याने कोणत्या पदार्थांचा समावेश करावा. आपले जे हे वर्ष आहे हे दोन भागांमध्ये विभागले गेलेले आहे. एक आहे अदान काल आणि दुसरे आहे विसर्ग काल. अदान कालमध्ये तीन ऋतू येतात, शिशिर, वसंत आणि ग्रीष्म. तर विसर्ग कालमध्ये वर्षा, शरद आणि हेमंत. मंडळी, अदान काल म्हणजे काय, तर सूर्याची उष्णता हळूहळू वाढत जाते आणि आपल्या शरीरातील पोषक अंशाचे प्रमाण कमी होत जाते आणि वातावरणातील उष्णता वाढली की डोकेदुखी, मळमळ, डोळ्यांची जळजळ, हातापायांची आग असे बरेच त्रास आपल्याला होतात आणि अशा वेगवेगळ्या त्रासांना आपल्याला सामोरे देखील जावे लागते. आपण आपले शरीर थंड ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी आपण कोल्ड्रिंक्स किंवा आईस्क्रीम खाण्याकडे वळतो. पण असे तात्पुरते शरीराला थंडावा देणारे पदार्थ खाण्याऐवजी आपल्या आयुर्वेदात सांगितलेले व थंड गुणधर्म असलेले पदार्थांचे सेवन केले तर जास्त फायदेशीर होऊ शकते. त्यामुळे शरीराला थंडावा देणारे पदार्थ व त्याचे गुणधर्म आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. दही. दही हे सा प्रामुख्याने सर्वांच्या घरामध्ये आढळते. दही हे आरोग्यवर्धक आहे. दह्यातील उपयुक्त जीवाणू आपल्या शरीराला फायदेशीर ठरतात. दह्यापासून आपण मठ्ठा, कोशिंबीर, ताक तयार करून त्याचा आहारात समावेश देखील करू शकतो. काकडी. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचे प्रमाण असते आणि काकडी शरीराला थंडावा देण्याचे काम करते. त्यामुळे उन्हाळ्यात काकडी व काकडीचे सलाड बनवून खाऊ शकतो. कलिंगड. उन्हाळ्यातील अत्यंत महत्त्वाचे फळ म्हणजे कलिंगड असून त्यामध्ये देखील पाण्याचे प्रमाण अत्याधिक असते. बाजारात सहजरित्या उपलब्ध असणारे हे फळ आहे. कलिंगड खाल्ल्याने आपल्या शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलन राहण्यास मदत होते. नारळ पाणी. नारळ पाणी हे हा निसर्गाचा खूप मोठा आशीर्वाद आहे. नारळाच्या पाण्यात सोडियम, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम हे मिनरल्स मिळतात. उन्हाळ्यामध्ये बाहेर जर आप आपले फिरणे होत असेल तर डोळ्यांची आग व जळजळ होते. नारळ पाणी पिल्याने शरीरातील थंडावा वाढतो व शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते. त्यामुळे अवश्य नारळ पाणी घ्यावे. पुदिना. पुदिना हा बहुगुणी गुणधर्म असलेला पदार्थ म्हणून ओळखला जातो. गुणधर्माने थंड, औषधी व पचनक्रिया सुरळीत चालण्याचे काम करते. शरीराला थंडावा देण्याचे काम करते. तसेच पुदिन्याचा उपयोग सरबत, मठ्ठा व कोशिंबीरमध्ये देखील आपण करू शकतो. पुदिन्याची चटणी म्हणून सुद्धा त्याचा आहारात समावेश करू शकतो. कांदा. सगळ्यांच्या घरात सहजपणे उपलब्ध असणारा कांदा गुणधर्माने थंड असून शरीराला शिथिलता देण्याचे काम करतो. उन्हाळ्यात जेवताना कच्च्या कांद्याचा आपल्या आहारात समावेश करावा.
हे थंड गुणधर्माचे असून उन्हाळ्याच्या दिवसात आपण बऱ्याचदा लिंबाचा सरबत घेतो.
लिंबू पाणी.
त्यामुळे शरीरातील उष्णता आणि पाण्याची झीज भरून येते. त्यामुळे नुसते पाणी पिण्याऐवजी त्याला सप्लिमेंट म्हणून लिंबाचा सरबत नक्की घ्यावा. लिंबू पाणी पिल्याने ब्लड प्रेशर आणि बी पी नियंत्रणात राहते, तोंड कोरडे होत नाही आणि पचनशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच व्हिटॅमिन सीचा गुणधर्म असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. कोकम सरबत. उन्हाळ्यात कोकम सरबत थंडावा देण्याचे काम करते. कोकम सरबत घेतल्याने उन्हाळ्यात होणाऱ्या त्रासापासून सुटका मिळते. सब्जा. सब्जामध्ये calories, potassium, protein, carbohydrates, vitamins A, K, E, B, magnesium, fibre असे सगळे घटक भरपूर प्रमाणामध्ये असतात. हे सगळे घटक आपल्या आरोग्याच्या पोषणासाठी अतिशय उपयुक्त असतात. अतिशय गुणकारी औषध म्हणून उन्हाळ्यामध्ये सहज सब्जाचा जास्त उपयोग करावा. सब्जा गुणधर्माने थंड असल्यामुळे शरीरातील उष्णता कमी करायला मदत करते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ज्यांना तळहाताला व तळपायाला आग होते, डोके दुखते अशा लोकांसाठी सब्जा खूप महत्त्वाचा आहे. सरबत, फालुदा, कोशिंबीर अशा विविध पदार्थांमध्ये सब्जाचा वापर होतो. ताक. पृथ्वी तलावावरील अमृत कोणते तर ताक हे त्याचे उत्तर अनेक जण सहजरित्या सांगतील. उन्हाळ्यात शरीरातील पाण्याची कमतरता व अशक्तपणा दूर करण्यासाठी ताक हा सर्वोत्तम पर्याय आहे. ताक पिण्याचे अगणित फायदे आहेत. शरीरातील अत्यंत उपयुक्त आणि अनेक गुणधर्म ताकात आहेत. ताक प्यायल्याने पोट लगेच भरते, सतत लागणारी तहान शमते, तसेच ताकामुळे शरीराला थंडावा मिळतो. त्यामुळे उन्हाळ्यात आवर्जून आहारात ताकाचा समावेश करावा. बाजारातील शीतपेय पिण्यापेक्षा ताक हे नक्कीच फायदेशीर ठरू शकते. ताकामुळे शरीरातील पाण्याची पातळी कंट्रोलमध्ये राहते. जेव्हा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते तेव्हा डिहायड्रेशनचा धोका वाढतो. पण उन्हाळ्याच्या दिवसात जर तुम्ही सतत ताक पित असाल तर तुमचे शरीर हायड्रेट राहील आणि तुमचे डिहायड्रेशन होणार नाही. हिरव्या पालेभाज्या. उन्हाळ्याच्या दिवसात हिरव्या पालेभाज्यांचा आहारात प्रामुख्याने समाविष्ट करावा. हिरव्या भाज्यांमध्ये देखील पाण्याचे प्रमाण खूपच असते. भाजी शिजवताना त्या जास्त प्रमाणात शिजू नये, त्यामुळे त्यातील पाण्याचे प्रमाण आणि विटामिन्स नष्ट होतात. चिंच. चिंच जर पाण्यात भिजवून ठेवली आणि ते पाणी जर प्यायले तर शरीराचे तापमान सामान्य होण्यास मदत होते. चिंचेमध्ये न्यूट्रिशियन्स, कॅल्शियम, विटॅमिन्स, पोटॅशियम्स असते. चिंचेमध्ये उष्माघातापासून बचाव करण्यासाठी अनेक औषधी गुणधर्म आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला भरपूर पाणी प्यायला पाहिजे. मंडळी, फ्रीजमधील पाणी हे गुणधर्माने उष्ण असते तर माठातील पाणी हे गुणधर्माने थंड असते. आणि हो, ही गोष्ट तर आपण स्वतःच ठरवावी की फ्रीजमधील पाणी प्यावे की माठातील पाणी प्यावे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्हाला माहीत असलेले थंड गुणधर्म असणारे पदार्थ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.